मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते माजी आमदार narsayya adam यांनी 42 solapur loksabha मतदारसंघाचे vanchit bahujan aghadiचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. मात्र येणाऱ्या विधानसभेसाठी कुणीही विरोधात असेल तरी देखील आपणच उमेदवार असू असे देखील त्यांनी यावेळी जाहीर केले आहे.
ॲडव्होकेट prakah ambedkar Balasaheb वर्ग आणि वर्ण लढ्यामध्ये आमच्याबरोबर आहे, म्हणून या वेळेला त्यांना निवडून आणण्याकरता पोलिट ब्युरोने विशेष असा निर्णय घेऊन 29 तारखेला त्यांना सक्रिय पाठिंबा, बिनशर्त पाठिंबा जाहीर केलेला आहे. आणि आज मी तुम्हाला सांगतो, आमचा लढा भाजप आणि प्रकाश आंबेडकर असा चाललेला आहे. आमचा पाठिंबा MIMला नाही आहे, आमचा पाठिंबा प्रकाश आंबेडकरला आहे. आता प्रकाश आंबेडकरला आम्ही मत देणार म्हणलं तर देऊ नका असं म्हणणारा कोण आहे?
म्हणजे त्यात ते भागीदार आहेत ना.
आणि तुम्हाला मी आज सांगतो, ते भागीदारी असलं तरी सुद्धा MIMच्या वतीनं विधानसभेला ते उभे राहतील, मी सुद्धा उभं राहणार. आणि आज तुम्हाला सांगू लागलो, या वेळेला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची जागा विधानसभेत निवडून आल्याशिवाय राहणार नाही, हे विश्वास आहे गेले 5 वर्ष.